Audio Jungle.
Shivbhim प्रतिष्ठान आयोजित शिवाजी जयंती उत्सव सोहळा महिलांसाठी विशेष हल्दी कुंकू समारंभ समाजसेविका वैशाली पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली छत्रपती शिवाजी महाराज मैदान, शिव कॉलनी, ऐरोली सेक्टर 1 येथे पार पडला. महिला बचत गटांनी प्रथमच शिवाजी जयंती मोठ्या प्रमाणात साजरी केली. राकेश नाईक यांनी महिलांच्या मनोरंजनासाठी सांस्कृतिक कार्यक्रम जसे गायन, लावणी, पोवाडा, समूह नृत्य व महिलांसाठी अनेक स्पर्धा आयोजित केले होते. समाजसेविका वैशाली पाटील व महिला बचत गटांनी कार्यक्रमाची सुरुवात महापुरुषांना हार घालून व व्यासपीठावर पूजा करून केली. कार्यक्रमाचे आकर्षण शिवशाहिरा सीमा पाटील यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचे विस्मयकारक इतिहास पोवाड्याच्या माध्यमातून महिलांसमोर सादर केले. कार्यक्रमाची शोभा वाढविण्यासाठी ठाणे नगरसेविका नंदिनी विचारे, मराठी सिने कलाकार योगिता चव्हाण, अमिता कुलकर्णी, सायली जाधव, सुचिता कपिल, अस्मिता सुर्वे यांनी आपली उपस्थिती दर्शवली. समाजसेविका वैशाली पाटील यांनी उपस्थित मान्यवर व मराठी सिने कलाकारांना पुष्पगुच्छ व हल्दी कुंकूचे वाण दिले. स्पर्धेचे महिला विजेत्यांना अनेक आकर्षक बक्षीस, सोन्याची नथ व पैठणी साडी मोठ्या प्रमाणात भेट देण्यात आली. या प्रसंगी महिलांनी मोठ्या प्रमाणात आपली उल्लेखनीय उपस्थिती दर्शवली व कार्यक्रमाचा आनंद घेतला. स्थानिक महिलांना मोठ्या प्रमाणात वाण वाटप करण्यात आले. कार्यक्रमाचे संयोजक जय समर्थ बचत गट, एकवीरा बचत गट, अन्नपूर्णा बचत गट, एकता बचत गट, महिला कमिटीमध्ये वंदना पाटील, प्रेरणा कसारे, कावेरी भुताळे, करिश्मा चव्हाण, शुभांगी गजरे, स्वाती मंगुळे, वैशाली गायकवाड, संगीता यादव, जयमा देवाडिगा, अरुणा धोत्रे. सल्लागार कमिटीमध्ये सुमित्रा देशमुख, जयश्री साठे, बबिता परमेश्वर व इतर महिला पदाधिकारी यांनी आपली कार्यक्रमाला उपस्थिती दर्शवली. समाजसेविका वैशाली पाटील यांनी कार्यक्रम यशस्वी झाल्याबद्दल सर्वांचे आभार मानले. यावेळी ऐरोली वार्ताला मान्यवरांनी दिलेली प्रतिक्रिया.
Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
दरवर्षीप्रमाणे हा कार्यक्रम इथे राबवला जातो आणि शिवजयंतीच्या
पैठणीसाठी अनाऊन्स करतोय, बाहुल घेऊन यायचंय. शेवटचे 5 पैठणी, शेवटचे 5 पैठणी.
या निमित्ताने हा इथे रवी पाटील आणि वैशाली पाटील यांच्या माध्यमातून हा दरवर्षी महिलांसाठी खास कार्यक्रम आयोजित केला जातो आणि इथे एवढ्या मोठ्या प्रमाणात महिला त्याला उत्स्फूर्त असा प्रतिसाद देतात.
रबाले पोलीस स्टेशनचे आम्ही मनापासून आभारी आहोत. आणि इथे आपण कार्यक्रमाची सांगता करतो आहोत. सर्वांना विनंती करतोय की सर्वांनी वाहन घेऊनच तो जायचंय. कार्यक्रम समाप्त झालेला आहे. सर्व महिला मंडळाला विनंती करतोय की आपण सर्वांनी वाहन घेऊनच जायचंय.
तर खूप छान असा कार्यक्रम महिलांसाठी त्यांनी आयोजित केलेला आहे आणि याच्या व्यतिरिक्त महिला सबलीकरण आणि सक्षमीकरणासाठी बरेचसे ते शिबिरं आणि कार्यक्रम आयोजित करत असतात.
सर्वांना विनंती करतोय सगळ्यांनी गेटवरती जायचंय. वैशाली मॅडम आणि त्यांच्या संपूर्ण कमिटीला मी विनंती करतोय आपण गेटवरती जायचंय.
मी त्यांना मनापासून धन्यवाद देते आणि एवढा सुंदर कार्यक्रम आयोजित केला त्याच्याबद्दल त्यांना खूप खूप अभिनंदन.
वैशाली ताई त्यांच्या संपूर्ण टीमला मी विनंती करतो आपण गेटवरती जायचंय आणि वाहन सुटायचंय. वादक कला
खूप छान वाटलंय आणि आमचं स्वागत ज्या प्रकारे क्राऊडने केलंय, खूप भरभरून आनंद आणि प्रेम, खूप अतिशय आनंद झालाय.
जे 5 स्पर्धक जीत झाले त्यांना स्पर्धक तृतीय तृतीय 5 बक्षिसे ज्यांना
आणि एकंदरीत माहोल जो आहे तो खूप नंतर एक्साइटमेंट वाढलं असं मला वाटतं.
5 बक्षिसे
वाढला, त्यामुळे आम्ही घाई नाही केली जाण्याची.
पासिंग गेट मध्ये 5 बक्षिसे ज्यांना भेटले होते.
आणि मुळात बायकांसाठी जो काही उपक्रम त्यांनी केलाय खरंच खूप चांगले आहेत, कारण की काही बायका अशा घरातनं बाहेरच पडत नाही.
नीलम, शुभा, ज्योती, सोनाली आणि शुभांगी यांना मी मंचावरती आमंत्रित करतोय.
आपण पाहिलं की ते एक्साइट होतं, अर्ध्या डायरेक्शन खाली पाठवावं लागलं तरी त्यांच्यात उत्सुकता काही कमीच होत होती.
स्टेजवरती यायचं, लवकर लवकर लवकर. वहिनी या.
ऍक्च्युली खूप राकेश नाईक यांचं खूप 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 करावा तितकं कौतुक कमी, चांगलं
नीलम 5वा नंबर जोरदार टाळ्या.
वैशाली मॅडमला खूप thank you, त्यांनी इतका छान प्रोग्राम ऑर्गनाईज
नीलम अग्रवाल 5वा number जोरदार टाळ्या,
फर्स्ट ऑफ ऑल ऑर्गनायझर्सना खूप thank you की त्यांनी आम्हाला सगळ्यांना इथे बोलावलं.
केला.
आणि सगळ्यात छान गोष्ट अशी आहे की ते सगळ्यांना गिफ्ट देतात.
जोरदार टाळ्या.
असं नाही की ते कुणाला नाराज करतायत.
वहिनी या स्टेजवर.
आणि सगळ्या बायका खूप उत्सुकतेने भाग घेत आहेत आणि खूप छान.
खरं तर आमच्या सर्वांच्या लाडक्या विशाल यांच्या शुभ हस्ते आपण ही बक्षिसं वितरण सोहळा करतोय.
आता मी पोवाडा ऐकला, आता अस्मिताचा डान्स पाहिला, त्यामुळे फुल ऑन एंटरटेनमेंट आहे आणि आम्हाला धमाल केली आज.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. फोटोसाठी आपण बाहेर थांबायचं आहे.
मी महिला लोकशाहीरा सीमा पाटील, मुंबई, आणि माझ्यासोबत आहेत भारताचे सुप्रसिद्ध संगीतकार जॉलीदादा मोरे. आज आपल्या ऐरोली या ठिकाणी न्यूज चॅनेल ऐरोली वार्ताकडून या शिवभीम प्रतिष्ठान अर्थातच शिवशक्ती आणि भीमशक्तीचा हा हळदी कुंकू आणि शिवजयंती सोहळा अतिशय उत्साहामध्ये साजरा आणि पार पडला. या कार्यक्रमाचे आयोजक रवींद्र पाटील आणि वैशालीताई पाटील यांनी हा देखणा सोहळा या ठिकाणी आयोजित केला होता. ऐरोली सेक्टर 1 मध्ये शिव कॉलनीमध्ये हा शिवजयंतीचा भव्य आणि दिव्य सोहळा पार पडला. आम्हा कलावंतांचे लाडके आदरणीय राकेश नाईक यांच्याकडून या कार्यक्रमामध्ये एक छोटीशी झलक सादर करण्याची संधी मिळाली, त्याबद्दल आम्ही सर्वजण आयोजक वैशालीताई पाटील आणि रवींद्र पाटील यांच्यासाठी खूप खूप आभारी आहोत.
कार्यक्रम करत असताना आज सर्व महिला जे मानसन्मानाने इथे वावरत आहेत ते फक्त महाराजांमुळे. अशा शूर आणि धैर्यवान छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती करताना आम्ही सर्व बचत गटातल्या महिलांनी एक पाऊल पुढाकार घेऊन हा जयंती व हळदी कुंकू साजरा केला आहे. इतर कलाकार आलेले त्यांचेही मी खूप आभार मानते आणि माझे महिला पण खूप इथे प्रमाणात हजर होत्या, त्यांचेही आभार मानते. अशीच त्यांची साथ असू.